प्रशांत पडोळे यांनी जे वक्तृत्व केलं आहे खरं तर बालिशपणाचं आहे. शेतकऱ्यांना आमचं सरकार मदत करताय. 32,000 कोटी रुपये शेतकऱ्याच्या नुकसान भरपाईकरता, पूरपीडिताच्या नुकसान भरपाईकरता आमच्या सरकारने राखीव ठेवलेले आहे. 9,500 कोटी रुपये रिलीज झाले आहे. प्रशांत पडोळे हे ॲक्सिडेंटल खासदार आहे आणि त्यामुळं बोलताना जरा तारतम्य सांभाळलं पाहिजे. त्यांनी आपल्या नेत्याला विचारून घेतलं पाहिजे की देवेंद्र फडणवीसजीवर बोलताना विचार करून बोललं पाहिजे, कारण पहिल्यांदा ॲक्सिडेंटल खासदार झाल्यामुळं आणि काही त्या ठिकाणी प्रगल्भता नसल्यामुळं, कुठलीही प्रगल्भता नाही आहे आणि त्यामुळं प्रगल्भ व्यक्तींनी एखाद्या वेळी बोललं तर ठीक आहे, पण असे लोक बोलतात हे बालिशपणाचे लक्षण आहे.
समोर
शिंदेचे आमदार प्रकाश सुर्वे म्हणाले की मराठी आमची माय असली तरी हिंदी आमची मावशी आहे आणि त्यावरून खूप गदारोळ होत आहे.
म्हणजे माय मेली तरी चालेल, माय मेली तरी चालेल, मावशी जगली पाहिजे असा, म्हणजे मराठी मेली तरी चालेल पण मावशी जगली पाहिजे, हिंदी असा पद्धतीचं होतं.
काहीतरी पुन्हा एकदा संभ्रमाचं पुन्हा एकदा संभ्रम निर्माण होत असेल, कारण प्रकाश आंबेडकर काय बोलले मला माहिती नाही, पण प्रकाश आंबेडकर हे
नाही, प्रकाश सुर्वे.
प्रकाश सुर्वे,
प्रकाश सुर्वे, प्रकाश सुर्वेचं मी काही ऐकलं नाही, त्यामुळं मी प्रवासामध्ये होतो, त्यामुळं मला एकदा बघावं लागेल काय बोलले आहे.
शिंदे सेनेचे.
सर, 13 वर्षाचा मुलगा बिबट्याच्या हल्ल्यामध्ये मरण पावला पुण्याजवळ मंचर येथे, पण त्याची अजूनही अंत्यसंस्कार केले नाही कारण वनमंत्री गेलेले नाही आहे. गावकरी संतप्त आहेत. वनमंत्री का गेले नाही असा प्रश्न आहे.
नाही तर वनमंत्र्याकडे नक्कीच त्या ठिकाणी तिथल्या अधिकाऱ्यांनी कळवलं असेल, पण दुर्दैवी आहे. आता जे प्राणी आहे बिबटे, वाघ हे गावाकडे यायला लागलेले आहेत, कारण जेव्हा Nagpur मध्ये बघा, आपण चंद्रपूरमध्ये बघा, अमरावतीमध्ये बघा, हे प्राणी आता गावाकडे यायला लागले. त्यामुळे याचा काहीतरी कायमस्वरूपी उपाययोजना करण्याचा आमचा निर्णय सरकारचा आहे. मागच्या वेळी Nagpur मध्ये पारशिवनीमध्ये अशा प्रकारच्या घटना घडल्या, तर आम्ही AIच्या माध्यमातून त्या ठिकाणी कॅमेरे लावले, त्या ठिकाणी त्या लोकांना जेरबंद करण्याचा आम्ही प्रयत्न करतो आहे. गावाकडे वाघ किंवा बिबट्या आला तर त्याला तातडीनं वन विभागाला कळवून त्याला जेरबंद केलं पाहिजे, अशी काही व्यवस्था आपल्याला मंचरला उभी करावी लागेल, त्याही भागामध्ये उभी करावी लागेल. पण घटना दुर्दैवी आहे आणि त्यामुळं नागरिकांचा आक्रोश आहे.
अजितदादा.
अतिवृष्टीग्रस्तांच्या पाहणीसाठी केंद्रीय पथक महाराष्ट्रात आलेलं आहे. आज उद्या ते पुन्हा जाईल मराठवाडा आणि इतर भागातही पाहणी करणार आहे. केंद्राकडून अजून मदतीची अपेक्षा आहे.
केंद्रीय पथक हे महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना मदत करण्याकरता आलं आहे.
परवा उद्धव ठाकरे बोलले की केंद्राकडे प्रस्तावच गेला नाही. तर केंद्राकडे प्रस्ताव गेला नसता तर मदत देण्याकरता केंद्र कसं आलं असतं? आणि त्यामुळं काहीतरी राजकीय बोलायचं, राजकीय पोळी भाजायची, काहीतरी वेळ मारून न्यायचा, दिवसभर मीडियामध्ये राहायचं.
ससमोर ससमोर.
मला वाटतं की हे जे केंद्रीय पथक आलं आहे हे अत्यंत महत्त्वाचं आहे. ते जिल्ह्या जिल्ह्यामध्ये, मंडळामध्ये, पक्ष मंडळामध्ये, तलाठ्याच्या एरिया पण जातात आणि संपूर्ण सर्वेक्षण करून मग राज्याला मदत देतात. केंद्राची भूमिका राज्याला मदत करायची आहे, राज्याची भूमिका केंद्राची मदत घ्यायची आहे आणि केंद्र आणि राज्याची भूमिका आहे की महाराष्ट्राच्या शेतकऱ्याला मदत झाली पाहिजे.
पीक विम्यातून काही तुटपुंजी मदत दिल्या गेली आहे, 1 रुपया 2 रुपये, तर यासाठी केंद्रीय कृषी मंत्र्यांनी
भाऊ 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 भाऊ, बिहार में,
ते मला वाटतं की त्या पावत्या एकदा चेक करतो आहे आम्ही,
चौकशीचे आदेश दिले आहे. केंद्रीय मंत्र्यांनी चौकशीचे आदेश दिले आहे.
ते समजा त्या पावत्या चेक करतो आहे, ती कशी पावती गेली, काय गेली, कारण अशी पावती जाणे योग्य नाही आहे, हे नियमाच्या बाहेर आहे. किमान आपण काही झालं तरी हे 1000 रुपयाच्या कमी चेक जाऊ शकत नाही. तो कसा गेला मला कळालं नाही, पण याची चौकशी झाली पाहिजे का झाली पाहिजे. ज्या अधिकाऱ्यांनी चूक केली त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. शेतकऱ्याची थट्टा करणे योग्य नाही आहे, शेतकऱ्याशी मजाकबाजी करणे योग्य नाही आहे. कुठल्या अधिकाऱ्यांनी केली बघावं लागेल.
भाऊ भाऊ, बिहार में एनडीए की क्या हवा है?
राष्ट्रवादीच्या आमदारांनी नाराजी व्यक्त केली आहे.
जिस तरह से एनडीए ने पूरा ताकत झोंक दी है।
वहाँ पर भी महाराष्ट्र जैसा ही परिवर्तन होगा. महाराष्ट्र में जिस प्रकार से जनता ने माननीय प्रधानमंत्री मोदी जी के मार्गदर्शन में हमें वोट दिया है, देवेंद्र फडणवीस जी की सरकार बनी है, ऐसा ही परिवर्तन, बड़ा परिवर्तन और बड़े वहाँ पर अच्छे वोट्स बीजेपी अलायंस को मिलेंगे और वह एनडीए चुन के आएगी.
Thank you, thank you.
PM और राहुल गांधी के।
राष्ट्रवादीच्या आमदारांनी नाराजी व्यक्त केली आहे अजितदादांसमोर. आमदारांना मिळणारी जी निधी आहे किंवा ते कमी मिळत आहे अशी वागणूक.
नाही, ते ठरलं आहे ना की नवीन आमदारांना काही निधी मिळणार आहे आणि जुन्या आमदारांना मागचे जे मंजूर कामं आहे त्यातले स्पिल ओव्हर मिळणार आहे. त्यामुळं स्पिल ओव्हर घेऊन मागचे काम पूर्ण करायचे. नवीन आमदारांना या ठिकाणी पैसे मिळाले आहे किंवा मिळणार आहे आणि त्यामुळं हे वर्ष जरा थोडं शेतकऱ्याकरता आहे, हे वर्ष जरा आपले जुने स्पिल ओव्हर देण्याकरता आहे. अजून 5 वर्ष आहेत आपल्याकडे विकास करण्याकरता. त्यामुळं मला असं वाटतं फार नाराजी करून घेण्याचा काही त्या ठिकाणी फार कारण नाही आहे. आमचे मुख्यमंत्री अजितदादा एकनाथजी बसतील आणि मार्चपर्यंत योग्य निर्णय करतील.
सर, बिहार चुनाव मोदी वर्सेस राहुल गांधी हो रहा है, ऐसा कहा जा रहा है पूरा बिहार में जो इस तरह।
यहाँ भी हुआ था, महाराष्ट्र में भी क्या हुआ, चुनाव के बाद राहुल गांधी भाग गए, विदेश चले गए. वहाँ भी ऐसा होगा, बिहार के बाद वो जाने वाले हैं विदेश घूमने के लिए, उन्होंने तैयारी कर ली जाने की, तिकट भी निकाल लिए उन्होंने, इसलिए चिंता मत करो.
चलिए, thank you.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.